विवेक कांबळे यांच्या विशेष प्रयत्नातून राष्ट्रीय विद्यालय तमदलगीर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व ग्रंथालयास पुस्तके भेट विद्यार्थी शिक्षक प्रबोधनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे बुद्ध जयंती साजरी करण्यात आली या प्रसंगी राष्ट्रविकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य शिरो तालुकाध्यक्ष विवेक कांबळे यांना यांच्या विशेष प्रयत्नातून तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल भोसले व ॲडवोकेट नीलम भोसले यांच्या शुभास्ते तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची पूजन करण्यात आलं यावेळी संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार व संस्थेचे संस्थापक संचालिका अंजली पवार यांना शैक्षणिक क्षेत्रातील डॉक्टरेट ही पदवी मिळाल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे यांना यांनी विद्यालयातील ग्रंथालयास पुस्तके भेट प्रदान केली या कार्यक्रमास हिरकणी न्यूजचे संस्थापक गणेश बायकर प्रमोद सणदी सामाजिक कार्यकर्ते अण्णाप्पा कांबळे वासिम मुळे आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे स्वागत व मुख्याध्यापक अविनाश पाटील यांनी केले उपस्थित मान्यवर पाहुण्यांचे स्वागत व सत्कार संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार व संस्थापक संचालिका अंजली पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले अखंड विश्वाला अहिंसा आणि शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे मौलिक विचार व स्वतःच्या जीवनाची संघर्षमय कथा प्राध्यापक भोसले सर यांनी सांगितली सूत्रसंचालन या काशीनाथ मोहनडुळे यांनी व आभार प्रदर्शन सुनीता साळुंके यांनी मानले या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी व पालक उपस्थित होते हिरकणी न्यूज करिता प्रतिनिधी विवेक कांबळे तमदलगे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा